गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. इथे वाजले आहे सकाळचे 9:15 आणि मी तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि आमची माही आय भिंतीवर चिरकडू राहिली. माही रेडी झाली आहे आणि सईचा पण डबा बाकी आज द्यायचा, तर निघते मी द्यायला जायचे. चला तर आज आपण आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. Good morning friends.
तर माही चालली आहे आमची स्कूलमध्ये. चला बाय बाय. आणि ही आतमध्ये गेल्यानंतर पाठीमागे वळून बिलकुल पाहत नाही, तू कोण मी कोण. आणि इथे माईला सोडून आल्यानंतर मी लिफ्टमधनं आता मी घरी जाईल. तर इथे मी पोचमध्ये आहे, आता घरी जाऊया आपण. आणि दरवाजा ओपन करते मी. एकदा ओपन करण्याचा प्रयत्न केला, चुकीची साईडने फिरवलं गेलं, ओपन झालं नाही. आता ओपन होऊन जाईल आपलं दरवाजा. आणि चला आपण आतमध्ये जाऊया. चावी वगैरे काढून घेते आणि वरती लावून देते चावी, तसे लावून घेते.
तर आता घड्याळात एकदम बरोबर तुम्हाला दिसते का माहीत नाही, पण बरोबर 9:30 वाजलेले आहे. आणि जर दरवाजा नाही उघडला ना लगून मरल्यासारखं होतं. आज फुलं दाखवते तुम्हाला, खूप छान आले. चला बघूया माझे झाडं.
तर चिली गुलाबचे फुलं फुललेले आहे, खूप छान पिंक पिंक कलरचे फुलं आहे. आणि इथे बघू शकतात एक झेंडूचं पण फुल उमललं आहे. आणि इथे बाकीची झाडं जशी आहे तशीच आहे, नो चेंजेस. आणि ते वाढत जात आहे मस्तपैकी. इथे सगळे झाडं माझे एकदम व्यवस्थित फुटलेले आहे, छान आहे. आणि लसूण सोडलेला होता तसंच पडलेलं आहे. तुम्ही पसारा पाहू शकता माझं. आणि इथे कुकर वगैरे काही वस्तू पडलेले आहे. इथे आता बरंचसं आवरायचं बाकी आहे घर. हा बेडरूम तर खूपच खराब करून टाक.
तर सईला आणि टिफिन देऊन आली आणि माहीला सोडून आली आहे मी. आणि आता चेंज करल परत आणि परत घर आवरायला घेईल.
तर या प्रकारे माझं रुटीन असतं. आता थोडंसं रिलॅक्स बसलं, लगेच नाही काम घेणार, कारण की माझा बी जीव आहे. थोडा चहा वगैरे घेईल चांगला बनवून. सकाळी चहा बनवलेला होता, माही झोपेतनं उठली आणि तिच्या पप्पाचं लक्षच नाही, मी चहा ठेवलेला खाली. माही झोपेतनं उठली आणि तिने दिला त्या चहाच्या पूर्ण प्लेटमध्ये पाय, सगळा चहा सांडून गेला आमचा आज. तर पुढचं ते बसायचं टाकलेलं आहे ना, ते सुद्धा वाळायला टाकावं लागणार, कारण धुता पण नाही येणार आहे. कारण पाऊस असा आहे, कधी येतो कधी जातो, आणि ते ओलं राहिलं तर वास मारल. आता ते वाळत टाकल आणि पहिले पटकन घर आवरते, ताईंचे ड्रेस फिटिंग करते, मला ब्लाऊजं शिवायचे, स्वतःचं एक ब्लाऊज शिवायचे, उद्या बाहेर जावं लागेल मला शक्यता त्याच्यासाठी. चला फटाफट आवरूया घर. घर आवरताना ना दाखवणं जरा अवघड होऊन जातं. ट्रायपॉड माझा तुटला आहे किंवा तोडला आहे असं म्हटलं तरी चालेल. खूप राग येतो आहे, कारण माझ्या वस्तूंचं कोणी नुकसान करतं ना मला राग येतो. घेऊन तर काही देत नाही मला कोणी, आणि सत्यानाश लावून देतात. जाऊ द्या. माझा एक अनुभव असा आहे की गाढवापुढं रामायण वाचा नाही तर गीता, गाढव शेवट गाढवच असतं. कारण तुम्ही कितीही डोकं लावलं त्याच्याशी त्याला काहीच फरक पडत नाही. त्याचप्रकारे काही लोक असेच असतात. त्यामुळे ना आता डोकं लावण्यापेक्षा आपला टाईम इथं घातलेलाच बरा राहील असं वाटायला लागलं आहे. तुमच्यासोबत बोलेल, तुमच्यासोबत हसेल, तुमच्यासोबत खेळेल. हां, आपण खेळू. हा, लुडो खेळू शकतो आपण. मला लुडो आवडतो खूप, पण खेळायला कोणी जोडीदारच भेटत नाही. चालेल, तुम्ही येत जा माझ्यासोबत खेळायला, मज्जा येईल. त्याच्याने थोडंसं ना माइंड फ्री होऊन जातं माझं. आणि फोनमध्ये लुडो नाही आहे माझ्या, because आहे ना माझा फोन आहे ना सपोर्ट नाही करत एवढं, त्यामुळे. चला मग आपण आता घर आवरू फटाफट. मी तर झटकून झटकून घेते, मग चेंज करते, मग बाकीचं घर आवरते.
तर इथे मी झाडू वगैरे मारून घेते. मी चेंज करून घेतलेला आहे आणि कारण की ड्रेस खराब होऊन जातं, त्यामुळे मी चेंज करूनच घेते. आता मी इथे गाऊन घातलेला आहे. गाऊनवरनं झाडू मारते. गाऊनवरच सारा दिवस राहते आणि गाऊनवरच काम करते. गाऊनशिवाय होत नाही. आणि इथे झाडू मारून घेते व्यवस्थित प्रॉपरली.
इथे मी झाडू मारून सगळं भरून घेते, सगळा कचरा सगळं व्यवस्थितपणे. आणि गॅलरीतच मी कचरा भरते, जेणेकरून घाण घरात येऊ नये म्हणून. पण तरी कितीही केलं तरी घाण येतेच. आणि इथे मी झाडू वगैरे मारून झाला, फरशी पुसून घेते. आणि त्याच्या पहिले मी भांडे वगैरे घासून घेतले ते. तर मॉप खराब झालं तर हातानेच फरशी पुसते काही दिवसापासून. आणि इथे मी लई जीवावर येतं फरशी पुसायचं मला, आणि सवय राहिलेली नाही आहे. तर मी पूर्ण याच प्रकारे फरशी पुसून राहिली. आणि पहिलेही मी त्याच प्रकारे फरशी पुसायची. फरशी पुसून झाली, फॅन लावायला गेली तर मला शॉक बसला. तर मी इथे टेस्टर घेऊन चेक करत होती, सगळीकडं करंट उतरलेलं होतं. हे म्हणता की हात ओला असेल म्हणून शॉक बसला असेल, पण माझा हात ओला होता की नाही मला ते तर एवढं नाही लक्षात. पण मला शॉक हे कोरड्या हातावर बी बसलेलं आहे आणि ओल्या हातात बी बसलेलं आहे, बऱ्याच वेळा झालेलं आहे असं. तर मी इथे चेक करत होते, सगळीकडेच करंट उतरलेलं दिसत होतं. तर मी खूप चिडली त्यांच्याशी, फोनवर खूप भांडली. आणि संध्याकाळी पहा मी सगळा पसारा काढला, कारण मला एक दोन वस्तू सापडत नव्हत्या, शेवटपर्यंत ती सापडली नाही. आजचा जर ब्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.